उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule तालुक्यातील आर्णी गावात वातावरणातील बदलामुळे डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी डेंग्यू सदृश्य व मलेरिया आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार धुरळीची मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीची दखल घेत आर्णी ग्रामपंचायतीच्या वतीने गावभर फॉगिंग मशीनच्या माध्यमातून धुरळणी करण्यात येत आहे. उष्ण व दमट हवामानामुळे डासांची उत्पत्ती वेगाने होत असल्याने दाट लोकवस्ती असलेल्या भागामध्ये डासांचा त्रास अधिक जाणवत आहे. त्यामुळे आरोग्य विभाग व स्थानिक प्रशासनाने फॉगिंगद्वारे डास नियंत्रणासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत संध्याकाळच्या सुमारास गावातील गल्लीबोळामध्ये फॉगिंग करण्यात आले, ज्यावेळी डासांची उत्पत्ती कमी होण्यास मदत होईल. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामसेवक, अधिकारी व कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही मोहीम राबवण्यात आली असून ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत केले आहे.
मारू दे ना. तिकडे काढ तिकडे.
मी आरोग्य सेवक दीपक वाघ, प्राथमिक आरोग्य केंद्र नगाव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश सोनवणे, डॉक्टर दत्तात्रय पाटील, डॉक्टर गणेश सोनवणे यांच्या माध्यमातून आम्ही सरांना एक निवेदन देऊन गावात डास उत्पत्ती जास्ती झालेली होती म्हणून त्यांनी गावकऱ्यांचं मत असं होतं की फवारणी करायची, म्हणून ग्रामस्थ, सरपंच साहेब, सदस्य मंडळी, ग्रामसेवक यांनी सगळ्यांनी मिळून ही फवारणीचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे.
गावात डासांची उत्पत्ती जास्त असल्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे तक्रार केलेली होती की गावात एक फवारणी करावं. तर आमचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, आपले ग्रामविकास अधिकारी सर्वांनी एक लेटर देऊन आरोग्य विभागाला निवेदन दिलं की फवारणी करावं. तर त्यांनी पण एकदम तात्काळ दखल घेतली आणि आज फवारणी करण्यात आली.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.